तीन हजार ते चार हजार पर्यंत भाव जर गेला तर मिनिमम एक्सपोर्ट प्राइस जो आहे एम ई पी लागू करा. चार हजार ते पाच हजार पर्यंत गेला तर एक्सपोर्ट ड्युटी आहे, निर्यात शुल्क लागू करा. पाच हजार ते सहा हजार पर्यंत गेला तर माग मग मात्र जे आहे तुम्हाला जे काही करायचं आहे निर्बंध वगैरे आणखी तुम्ही लावा. हे मी सातत्यानं देतो आहे, याचा पाठपुरावा मी सतत करतो आहे. पण हे जर जर झालं तर हा कायमचा जो प्रश्न जो आहे आपला मार्गी लागणार आहे. अडीच हजार रुपये त्याला कांद्याला हमी भाव द्या. त्याच्यानंतर तीन हजार रुपयेपर्यंत शांत राहा, काही करू नका, व्यापार चालू राहील. तीन ते चार हजार रुपयेपर्यंत गेला तर मिनिमम एक्सपोर्ट प्राईज लागू करा. आणि त्याच्यानंतर चार हजार ते पाच हजार जर गेला तर त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी निर्यात शुल्क लागू करा. पाच ते सहा हजार रुपयेपर्यंत कांदा जर गेला तर मग तुम्ही त्याच्यावर आणखी निर्बंध काय लावायचे ते लावा. हे आम्ही मंत्रिमंडळात सांगितलं आणि रावल जे आहेत पणन मंत्री त्यांना पण दिलं आणि ते भारत सरकारबरोबर याच्याशी चर्चा करतायत.